लातूरमध्ये नऊ दिवसांपासून पाऊस, आपत्ती व्यवस्थापन सज्ज, आठ बोटी, सहा पथके, नोडल अधिकारी अलर्ट. लातूर जिल्ह्यात नऊ दिवसांपासून सातत्याने पावसाची हजेरी आहे. या पावसामुळे लातूर जिल्ह्यातील अनेक भागात पाणीच पाणी झालंय. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अशाच प्रकारे जर काही तास आणखीन पाऊस झाला तर पूरस्थिती निर्माण होऊ शकते. यामुळे मांजरा, रेणा, तेरणा आणि तवरजा तावरजा या नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. संभाव्य आपत्ती व्यवस्थापन आपत्ती लक्षात घेऊन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागही सज्ज झालाय. लातूर जिल्ह्यातील मुख्य नदी असलेली मांजरा नदी नव्याण्णव किलोमीटरचा प्रवास करते. या नदीवर अकरा बॅरेज बांधण्यात आले आहेत. सततच्या पावसामुळे ते सर्व भरण्याच्या स्थितीत आहेत. केव्हाही पाणी सोडण्याची स्थिती निर्माण होईल. काहीशी अशीच परिस्थिती तावरजा, तेरणा आणि रेणा या नद्यांची आहे. याच कारणामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग सज्ज आहे. कसा आहे आपत्ती व्यवस्थापन विभाग? जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग लातूर यांची बचाव आणि शोध पथक कार्यरत आहेत. एकूण सहा पथके आणि एक अतिरिक्त पथक तयार आहे. यात निलंग्यातील एक, उदगीरमधील एक, अहमदपूरमधील एक आणि लातूर शहरातील तीन पथके यांचा समावेश आहे. तर रेणापूर येथे अतिरिक्त पथक ठेवण्यात तयार ठेवण्यात आलाय. अतिआवश्यकता पडल्यास एनडीआरएफ आणि आर्मी बटालियन यांच्या संपर्कात आपत्ती व्यवस्थापन विभाग आहे. एका बचाव आणि शोध पथकमध्ये दहा लोकांचा समावेश आहे. अशी सात पथके तयार करण्यात आली आहेत. बचाव साहित्यासाठी आठ बोट, दीडशे लाईफ जॅकेट, दीडशे लाईफ रिंग, रेस्क्यू रोप यांसह विविध साहित्य घेऊन बचाव पथक अलर्ट मोडमध्ये आहे. नदीकाठच्या गावात पाणी पातळी वाढल्यास गावातील नागरिकांना, लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठीची ठिकाणे आपत्ती व्यवस्थापन विभागाने अगोदरच शोधून ठेवली आहेत. तर मागील नऊ दिवसांपासून सतत सुरू असलेल्या पावसाने छोट्या मोठ्या नदी नाल्यांना दुथडी भरून पाणी आलंय. शेतशिवारातील पाणी नदीकडे वाहत निघालंय. केव्हाही स्थिती बिघडू शकते. यावर योग्य ते यंत्रणा राबवण्यासाठी पूर नियंत्रण पथक विविध नदीवरील बॅरेजेस जवळ तैनात करण्यात आली आहेत. नदीला पाणी सोडण्यापूर्वी हे पथक नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देत राहणार आहे. यासाठी त्या त्या भागातील नोडल अधिकारी नियुक्त करण्यात आले आहेत. सध्या राज्यभरात पावसाची स्थिती पाहता आणि लातूर जिल्ह्यातील स्थिती पाहता आपत्ती व्यवस्थापन विभाग अलर्ट मोडवर काम करत आहे. लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे हे स्वतः प्रत्येक बाबतीत माहिती घेऊन सूचना करत आहेत. सर्व पथकातील लोक सज्ज आहेत, अशी माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी डॉक्टर साकेब उस्मानी यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.